शेतकरी मित्रांनो नमस्कार. माझी ओळख तुम्हाला माहितीच आहे, मी कृषी सल्लागार कृष्णा मधुकर आवारे. आज पुन्हा एकदा अशाच नवीन एका विषयामध्ये तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे, काही ठिकाणी उघडझाकीचे पाऊस आहे. मात्र अशा पावसामध्ये कुजीच्या समस्या टोमॅटो पिकामध्ये मोठ्या प्रमाणात बघायला भेटत आहे. अशा कुजीच्या समस्या किंवा दांडा पिवळा पडून जर कूज जर होत असेल तर निश्चितचपणे आपल्याला तिथं डायमोरसारखा कंटेन वापरणं फार गरजेचं आहे. कारण पूर्ण झाडाची पत्ती ही हिरवी जरत असते आणि बऱ्याचशा अशा व्हरायटी आहे की त्यांची पानाची पत्ती ही जास्त असल्यामुळे किंवा थोडक्यात छुप छुपी रुस्तम व्हरायटी, ज्याचं काही फळ फळ जे आहे ते पानाआड असतं, त्यामुळं अशा ठिकाणी निश्चितचपणे तुम्हाला डायमोरसारखा घटक स्प्रे करणं स्प्रे करणं फार गरजेचं असतं. त्याचप्रमाणे डायमोरमध्ये जर चिलेटेड कॅल्शियम आणि चिलेटेड बोरॉन याचा दोघांचा जर एकत्रित वापर जर चांगल्या प्रमाणात जर झाला तर निश्चितच प्रमाणे निश्चितच प्रमाणे तुमची कूज जी आहे ती शंभर टक्के थांबण्यास मदत होणार आहे. त्याचप्रमाणे बऱ्याचशा वेळेस काय होतं, सतत जर पाऊस लागून राहिला तर दांड्यावरती कुठेतरी करपा किंवा भुरी किंवा बऱ्याचशा प्रमाणात डावणीचे स्पोर ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये असतात. त्या ठिकाणी त्यासाठी तुम्हाला निश्चितचपणे तिथे एका बुरशीनाशकाचा वापर देखील करणं गरजेचं असतं. ह्या सर्व गोष्टी जर नीट डोक्यात जर घेतल्या तर स्प्रे कसा घ्यायला पाहिजे ही गोष्ट फार महत्त्वाची, कारण आपण नेमकं डायमोर देतोय पण डायमोर किती प्रमाणात द्यायला पाहिजे. जर अतिरिक्त डायमोर किंवा अतिरिक्त हार्मोन जरी झाडामध्ये जर झाले तर निश्चितच प्रमाणामध्ये आपल्या कुजीच्या किंवा गळीच्या समस्या अजूनही त्यांना अतिरिक्त सामोरे जायला लागत असतं. त्यामुळे लक्षात असू द्या, सांगितलं त्या प्रमाणामध्ये स्प्रे घ्या. तुम्हाला डायमोर किंवा होमोब्रासोनासाईड कुठल्याही कंपनीचा असो, तुम्ही कुठल्याही कंपनीचं घ्या, हरकत नाही. पण मी माझ्या कन्सल्टन्सीमध्ये स्केलअप सांगत असतो किंवा प्रोसिल सांगत असतो, या दोन्हीपैकी कुठलंही घेतलं तरी हरकत नाही. स्केलअप किंवा प्रोसिल घ्यायचं आहे तुम्हाला शंभर मिली, चिलेटेड कॅल्शियम घ्यायचं आहे तुम्हाला दोनशे ग्रॅम, बोरॉन घ्यायचं आहे शंभर ग्रॅम आणि रोको घ्यायचं आहे अडीचशे, असा दोनशे लिटर पाण्यासाठी हा सांगितलेला स्प स्प्रे मी घ्या. कुठल्याही प्रकारची कुज असो, कुठल्याही प्रकारची गळ असो, निश्चितच थांबून जाईल. पण यामध्ये लक्षात घ्या, जर कॅल्शियम आणि बोरॉन हे चिलेटेडपेक्षा जर ऑक्साईड बेस जर भेटले तुम्हाला ऑक्साईड फॉर्ममधले तर निश्चितचपणे तुम्हाला तिथे शंभर टक्के रिझल्ट अजून चांगले बघायला भेटणार आहे. कारण ऑक्साईड फॉर्ममधले जेवढे काही फर्टिलायझर्स असतात ते झाड लवकर ॲब्झॉर्ब करून घेत असतं आणि असं लवकर ॲब्झॉर्ब केलून घ्या करून घेतल्यामुळे निश्चितचपणे तुम्हाला कुजीच्या समस्यांना जास्त प्रमाणात सामोरे नाही जायला लागत. कॅल्शियमची अवेलेबिलिटी किंवा बोरॉनची अवेलेबिलिटी इतर तुमचे चिलेशन फॉर्म किंवा इतर फॉर्मपेक्षा फास्ट होऊन जात असते. त्यामुळे निश्चितच जे काय सांगितलं आहे तो स्प्रे घेऊ शकता. आणि त्यामध्ये जर सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही ऑक्साईड बेस कॅल्शियमचा किंवा बोरॉनचा वापर जर केला तर निश्चितच तुम्हाला चांगले रिझल्ट भेटतील. फक्त ऑक्साईड बेस जे काय फर्टिलायझर आहे ते घेत असताना एक लक्षात ठेवा, लिक्विड फॉर्म्युलेशनची घ्या, कुठल्याही पावडर फॉर्म्युलेशनच्या ऑक्साईड बेसच्या मागे लागू नका. धन्यवाद.